अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्सवात साजरा करण्यात आला. तसेच अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि इतर नागरिक तसेच शाळेतील लहान मुलं उपस्थित होती.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे। राष्ट्रीय सलाम सलामी शस्त्र।
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
परेड! बाजू शस्त्र!
यही सुबह सुबह यहाँ पर ध्वजारोहण समारोह संपन्न हुआ.
विश्राम करा, मागे जाऊन विश्राम करा.
परेड! विश्राम!
सर्वांना या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने येऊन हा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा केला त्याबद्दल मी आमचे अधिकारी, संपूर्ण स्टाफ यांच्या वतीने सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! परेड! सावधान! परेड! बगल शस्त्र!
आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे आणि शिवाजीनगर पोलीसच्या वतीने हा सण हा नॅशनल फेस्टिवल आहे आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही अतिशय आनंदात आणि उत्साहात हा अ, झेंडावंदनाचा कार्यक्रम यावेळी अ, संपन्न झालेला आहे. यावेळी संपूर्ण पोलिसीचे अधिकारी, जास्तीत जास्त स्टाफ आणि विभागातील नागरिक तसेच शाळेची मुलं उपस्थित होते आणि अतिशय उत्साहात हा अ, झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.